निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. नूतन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचे, भरभराटीचे, आनंदाचे जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मंगळ आणि गुरु हे दोन ग्रह वक्री आहेत. शुक्राने अठ्ठावीस डिसेंबरला कुंभ राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि चार जानेवारीला बुधाने धनुराशीमध्ये प्रवेश केला आहे. या आठवड्यातील दिनविशेष: सात जानेवारी दुर्गाष्टमी, शाकांबरी देवी उत्सवारंभ. दहा जानेवारी पुत्रदा एकादशी. अकरा जानेवारी शनी प्रदोष. आता हा आठवडा बारा राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. चतुर्थेश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण आईच्या तब्येतीमध्ये चढउतार देऊ शकते. आठवड्याच्या मध्यात होणारे तुमच्या राशीतील चंद्राचे भ्रमण तुमच्यासाठी चांगले असेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. आठवड्याच्या मध्यामध्ये धनलाभाचे योग देखील येऊ शकतील, तसेच इच्छापूर्तीचे देखील योग येतील. आठवड्याच्या शेवटी चंद्राचे तृतीय स्थानातील होणारे भ्रमण छोटे प्रवासाचे योग देईल. भावंडांच्या भेटीचे योग येतील. व्ययभाग्येश गुरु धनस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये थोडे जास्त असणार आहे, पण गुरु सध्या वक्री असल्याने खर्चावर थोडे नियंत्रण पण येईल. परदेशी स्थित जातकांसाठी हा गुरु उत्तम धनलाभाचे योग देईल. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना वक्री गुरु व्यवसायामध्ये वाढ करून देईल. कुटुंबात शुभकार्य घडतील. राशीस्वामी मंगळ चतुर्थ स्थानामध्ये वक्री असल्याने घरातील वातावरण चांगले राहील. नवीन घर किंवा जमिनीतील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. धनेश सप्तमेश गुरु सध्या लाभस्थानात असल्याने आर्थिक तसेच वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. खर्च जरी होत असले तरी त्या प्रमाणामध्ये आर्थिक लाभ देखील होतील. जोडीदाराशी सुसंवाद राहील. व्यापारी वर्गाला व्यापाराच्या दृष्टीने आठवडा लाभदायक ठरेल. कामामध्ये वाढ होईल. पंचमेश रवी सध्या लाभस्थानात आहे. मुलांच्या दृष्टीने हा रवी चांगला आहे. मुलांना उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. कलाकारांना या आठवड्यामध्ये भाग्योदयाचे योग येतील.
कलेच्या क्षेत्रामध्ये उत्तम प्रगती करता येईल. तृतीय षष्ठेश बुध देखील भाग्यस्थानामध्ये आहे. हा बुध प्रवास योग देईल. धार्मिक यात्रा होऊ शकतील. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. कर्जाची कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामासाठी मात्र थोडे थांबावे लागेल. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये या आठवड्यामध्ये धनलाभाचे योग येतील. जितकी मेहनत तुम्ही कराल तितकी चांगली फळे शनी महाराज देणार आहे. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीय चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण भावंडांशी भेटीचे योग देईल. लहान प्रवास घडतील. तृतीय स्थानातील वक्री मंगळ जोडीदाराला देखील प्रवास योग देईल. एखादी छोटी सहल तुम्ही कुटुंबासोबत करून येऊ शकता. चंद्राचे तुमच्या राशीतील भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल असेल. आठवड्याच्या शेवटी कुटुंबासोबत वेळ घालवता येईल. लाभेश अष्टमेश गुरु लग्नस्थानामध्ये वक्री असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. आजारी असाल तर तब्येतीमध्ये सुधारणा होतील. व्यय सप्तमेश मंगळ तृतीय स्थानामध्ये वक्री असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. प्रवासादरम्यान त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. व्यापारी वर्गाला व्यवसायानिमित्त प्रवास योग येतील. धार्मिक कार्याशी संबंधित व्यापारी जातकांना आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. राशीस्वामी शुक्र सध्या दशम स्थानामध्ये आहे. नोकरीच्या दृष्टीने हा शुक्र चांगला आहे. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. कर्जाची कामे मात्र सध्या पुढे ढकला. कोर्टाची कामे पूर्ण होण्यासाठी वेळ लागेल. धनेश पंचमेश बुध अष्टम स्थानामध्ये आहे. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. अष्टम स्थानातील बुध मुलांच्या तब्येतीबाबत फारसा चांगला नाही. त्यांच्या तब्येतीबाबत चिंता या आठवड्यामध्ये राहील. चतुर्थेश रवी देखील अष्टम स्थानात आहे. हा रवी घरातील वातावरण फारसे चांगले ठेवणार नाही. हा रवी आईच्या तब्येतीबाबत चिंता देईल. एकूणच या आठवड्यामध्ये घरातील वातावरण फारसे अनुकूल राहणार नाही. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. आठवड्याच्या सुरुवातीला लाभस्थानात होणारी चंद्र राहू युती महत्त्वाचे निर्णय घेताना मनामध्ये गोंधळ निर्माण करू शकते. त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीला एक दोन दिवस महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण नोकरीमध्ये धनलाभाचे योग देईल. आठवड्याच्या मध्यामध्ये खर्चाचे प्रमाण वाढेल. आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्ही उत्साही असाल. दशमेश गुरु व्ययस्थानामध्ये वक्री असल्याने सध्या नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल झालेले आहे. कामाचा ताण असला तरी देखील वातावरण खेळीमेळीचे असल्याने तुम्हाला कामाचा ताण जाणवणार नाही. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. थोडी नाराजी नात्यामध्ये जाणवेल. लाभेश षष्ठेश मंगळ धनस्थानामध्ये वक्री आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहणार आहे. कौटुंबिक संबंधामध्ये जवळीक निर्माण होईल. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. मामाकडून धनलाभाचे योग येऊ शकतील. कोर्टाची कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. तसेच कर्जाची कामे देखील पूर्ण होतील. व्ययेश पंचमेश शुक्र भाग्यस्थानात आहे. मुलांच्या उच्च शिक्षणासाठी चांगले योग तयार झालेले आहेत. धार्मिक यात्रा या आठवड्यामध्ये घडू शकतात. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामानिमित्त लांबच्या प्रवासाचे योग येतील. राशीस्वामी बुध सध्या सप्तम स्थानात आहे. तुमच्या विरोधकांना तुमच्या विरुद्ध जाण्याची संधी मिळू शकते. थोडक्यात विरोधकांपासून उपद्रव होऊ शकतो. तृतीयेश रवी देखील सप्तम स्थानात आहे. छोटे प्रवास योग येतील. भावंडांशी संबंध चांगले राहतील याची काळजी घ्यावी लागणार आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. मातृसौख्य साधारण लाभेल. अष्टमेश भाग्य शनी भाग्यस्थानात असल्याने वडिलांच्या तब्येतीबाबत थोडी चिंता राहील. उच्च शिक्षण घेत असलेल्या जातकांसाठी हा शनी फलदायक आहे. खास करून कायदेविषयक शिक्षण सुविहितरित्या पूर्ण होईल. आध्यात्मिक गोष्टीसाठी भाग्यस्थानातील शनी मदत करेल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामी चंद्राचे आठवड्याच्या सुरुवातीला होणारे भाग्यस्थानातील भ्रमण तुमच्यासाठी भाग्यवर्धक असेल. आठवड्याचा मधला कालावधी नोकरीसाठी चांगला असेल. या आठवड्यामध्ये मित्रपरिवाराशी भेटीचे योग येतील. आठवड्याच्या शेवटी खर्चाचे प्रमाण वाढणार आहे. भाग्यषष्ठेश गुरु सध्या लाभस्थानामध्ये वक्री आहे. तुमच्या हातून धार्मिक कार्य या आठवड्यामध्ये घडू शकते. धार्मिक कार्यामध्ये जास्त मन रमेल. वडिलांचे सौख्य चांगले लाभेल. उच्च शिक्षण घेत असलेल्या जातकांची चांगली प्रगती होईल.
भाग्यस्थानातील राहू I T, communication, animation क्षेत्राशी संबंधित शिक्षणामध्ये चांगली प्रगती देईल. दशमेश पंचमेश मंगळ लग्नस्थानामध्ये वक्री आहे. नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी अनुकूल असेल. कामातील तुमची ऊर्जा आणि उत्साह सगळ्यांना जाणवेल असाच असेल. रागावर नियंत्रण येईल आणि संयम वाढेल. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने हा मंगळ महत्त्वाचा आहे. नवीन संधी उपलब्ध होतील. कलाकारांना देखील कामामध्ये नवीन संधी मिळतील. कामातील उत्साह वाढेल. लाभेश चतुर्थे शुक्र सध्या अष्टम स्थानामध्ये आहे. हा शुक्र आईच्या तब्येतीबाबत थोडी चिंता देऊ शकतो. घरातील वातावरण फारसे अनुकूल राहणार नाही. घर किंवा वाहन संबंधित कोणतेही व्यवहार या आठवड्यात करू नका. व्ययतृतीयेश बुध षष्ठ स्थानात आहे. कामानिमित्त लांबचे प्रवास या आठवड्यामध्ये घडू शकतील. कर्जाची परतफेड करणे शक्य होईल. कोर्टाची कामे मात्र पुढे ढकला. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यामध्ये लाभणार नाही. धनेश रवी देखील षष्ठ स्थानात आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. सासरच्या लोकांकडनं सहकार्य लाभेल. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. तब्येतीस जपावे लागणार आहे. आठवड्याचा उत्तरार्ध मात्र चांगला जाईल. तब्येतीमध्ये सुधारणा होत जाईल. पंचमेश अष्टमेश गुरु सध्या दशम स्थानामध्ये वक्री आहे. त्यामुळे नोकरीमध्ये कामाचा ताण जाणवेल. मात्र नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. दशमेश तृतीय शुक्र सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. कामानिमित्त प्रवास या आठवड्यामध्ये होऊ शकतात. व्यावसायिक भागीदारीचा विचार करत असलेल्या जातकांसाठी सध्याचा काळ अनुकूल आहे. लाभेश धनेश बुध सध्या पंचम स्थानामध्ये राशी स्वामी रवी बरोबर आहे. मेहनत करायला कधीच तुम्ही मागे हटत नाही. त्यामुळे त्याचे चांगले फळ राशी स्वामी रवी आणि बुध देणार आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. इच्छापूर्तीचे योग येतील. आरोग्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. मुलांशी सुसंवाद राहील. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले प्रयत्न तुम्हाला करता येतील. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. नवीन संधी या आठवड्यामध्ये उपलब्ध होतील. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. विरोधकांपासून थोडाफार त्रास या आठवड्यामध्ये होऊ शकतो, खास करून नोकरीच्या ठिकाणी.
या आठवड्यामध्ये नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य तुम्हाला मिळणार नाही. त्यांच्याकडून तुम्हाला कामे करून घ्यावी लागतील. कर्जाची आणि कोर्टाची कामे सध्या पुढे ढकला. भाग्येश चतुर्थेश मंगळ सध्या व्ययस्थानामध्ये वक्री आहे. हा मंगळ आरोग्याच्या दृष्टीने त्रासदायक ठरू शकतो, त्यामुळे त्या दृष्टीने तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाणाऱ्या जातकांसाठी मात्र हा मंगळ चांगले योग तयार करत आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल या आठवड्यात राहणार नाही. नवीन घर अथवा जमिनीमधील गुंतवणूक करण्यासाठी हा काळ योग्य आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. लाभेश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण वैवाहिक सौख्य चांगले देईल. आठवड्याच्या मध्यात तब्येतीबाबत थोडा त्रास उद्भवू शकतो. आठवड्याच्या उत्तरार्धातले चंद्राचे भ्रमण तुमच्यासाठी चांगले असेल. जोडीदाराबरोबर धार्मिक स्थळाची यात्रा करण्याचे योग येऊ शकतात. सप्तमेश चतुर्थेश गुरु भाग्यस्थानात असल्याने जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना चांगला फायदा होईल. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. व्ययेश रवी चतुर्थ स्थानात असल्याने घरामध्ये चिंता आणि आजारपण जाणवेल. राशीस्वामी बुध देखील चतुर्थ स्थानात आहे, त्यामुळे तुमच्यावर जास्त जबाबदारी येणार आहे. घरासंबंधित कामे पूर्ण होतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल असणार नाही. या आठवड्यामध्ये प्रवास फार कमी होतील. अष्टमेश तृतीयेश मंगळ लाभस्थानामध्ये वक्री आहे. भावंडांशी संबंध फारसे चांगले राहणार नाही. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. प्रवास लाभदायक होतील. भाग्येश धनेश शुक्र षष्ठ स्थानात असल्याने आर्थिक स्थिती उत्तम राहील. मामाकडून काही फायदा होऊ शकतो. उच्च शिक्षणामध्ये प्रगती होईल. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात आहे. मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील. कलाकारांना आठवडा फारसा चांगला जाणार नाही. या काळामध्ये जास्त मेहनत तुम्हाला घ्यावी लागणार आहे. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य लाभेल. कोर्टाची तसेच कर्जाविषयक कामे पूर्ण होण्यास मदत होईल. विरोधकांचा उपद्रव कमी होईल. देवीची अथवा कुलदेवतेची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण नोकरीमध्ये धनलाभाचे योग देईल. आठवड्याच्या मध्यात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आठवड्याच्या शेवटी एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा योग येऊ शकतो. षष्ठेश तृतीयेश गुरु अष्टम स्थानामध्ये वक्री आहे.
तब्येतीबाबत काही ना काही कुरबुरी चालू असल्याने थोडे त्रस्त झालेले आहात. या आठवड्यात मात्र तब्येतीमध्ये थोडी सुधारणा होत जाईल. राशीस्वामी शुक्र पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. राशीस्वामीचे पंचम स्थानातील भ्रमण आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये कामे करून घ्यावी लागतील. कोर्टाची तसेच कर्जाची कामे सध्या पुढे ढकला. षष्ठ स्थानातील राहू I T, communication, advertisement क्षेत्राशी संबंधित जातकांना नोकरीबाबत चांगला ठरेल. तृतीय स्थानातील बुध लांबच्या प्रवासाचे योग देईल, तर रवी प्रवास सुखकर करेल. भावंडांच्या भेटीचे योग या आठवड्यात येऊ शकतात. सरकारी कामे पूर्ण करण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. तसेच महत्वाचे करार करण्यासाठी देखील हा आठवडा चांगला आहे. सप्तमेश धनेश मंगळ दशम स्थानामध्ये वक्री आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. नोकरीतील कामामध्ये उत्साह जाणवेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. राशीस्वामी शुक्र पंचम स्थानात असल्याने मुलांशी सुसंवाद राहील. त्यांच्या प्रगतीकडे तुमचे लक्ष जास्त असेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कलेचा कारक ग्रह शुक्र पंचम स्थानात असल्याने कलाकारांकडून चांगली कामगिरी होईल. एखादी नवीन गोष्ट शिकण्याकडे कल राहील. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. मातृसौख्य चांगले लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगले आहे. आठवड्याच्या सुरुवातीला पंचम स्थानामध्ये होणारी चंद्र राहू युती मानसिक तणाव निर्माण करू शकते. आठवड्याच्या मध्यात थोडी ओढाताण होऊ शकते. त्याचा परिणाम तब्येतीवर होण्याची शक्यता आहे. पंचमेश धनेश गुरु सप्तम स्थानात आहे. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हा गुरु चांगला आहे. प्रेमीजनांना विवाहाचे योग येतील. वैवाहिक जीवनामध्ये सुसंवाद राहील. पंचम स्थानातील राहू ॲनिमेशन, कम्युनिकेशन क्षेत्राशी संबंधित जातकांना शिक्षणासाठी मदत करेल. धनस्थानातील लाभेश बुध आणि दशमेश रवी आर्थिक स्थिती उत्तम ठेवतील. इच्छापूर्तीचे योग येतील. नोकरीमध्ये धनलाभाचे योग या आठवड्यात येतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. राशीस्वामी मंगळ भाग्यस्थानात असल्याने सध्या तुमच्यासाठी भाग्योदयाचे योग तयार झालेले आहे. तुमच्या अडकलेल्या कामांना वेग मिळेल. तसेच बऱ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडताना दिसतील. उच्च शिक्षण घेत असलेल्या जातकांना उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. धार्मिक यात्रा अथवा धार्मिक कार्य जास्त घडतील.
तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरासाठी काही नवीन खरेदी करण्यामध्ये कल असेल. व्यय सप्तमेश शुक्र चतुर्थ स्थानात असल्याने जोडीदाराच्या आरोग्याबाबत थोडी चिंता निर्माण होऊ शकते. खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये वाढणार आहे. मातृसौख्य उत्तम लाभेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण जाईल. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. या आठवड्यामध्ये महादेवाच्या उपासनेबरोबरच गणपतीची उपासना देखील करावी. गणपती मंत्र अथवा गणपती स्तोत्राचे पठण करावे. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीला घरामध्ये चिंतादायक वातावरण निर्माण करेल. त्यात चंद्र राहू युती होत असल्याने वादाचे प्रसंग येऊ शकतात. मात्र राशी स्वामी गुरुची लाभदायक दृष्टी चतुर्थ स्थानावर असल्याने घरातील वातावरण लवकर निवळेल. या आठवड्यामध्ये मातुल घराण्यातून मदत मिळेल. राशी स्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने आर्थिक बाजू उत्तम राहील. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कर्जाची कामे पूर्ण होण्यास मदत होईल. लग्नस्थानातील भाग्येश रवी तुम्हाला पूर्णपणे बल देणारा आहे. भाग्यामध्ये वृद्धी होईल. या आठवड्यामध्ये धार्मिक कार्ये जास्त हातून होतील. या काळामध्ये केलेली उपासना फलदायी ठरेल. दशमेश सप्तमेश बुध देखील लग्नस्थानात आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. कामाचा ताण तुमच्यावर असणार नाही. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. जोडीदाराच्या मर्जीला मान द्यावा लागेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. तुम्ही करत असलेल्या कुठल्याही व्यवसायामध्ये यश प्राप्त होईल. पंचमेश व्ययेश मंगळ अष्टम स्थानात आहे. मुलांबाबत थोडी चिंता या आठवड्यामध्ये राहील. गर्भवती स्त्रियांनी आपली काळजी घ्यावी. तसेच वाहन चालवताना देखील काळजी घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घ्या. षष्ठेश लाभेश शुक्र सध्या तृतीय स्थानातून भ्रमण करत आहे. कामानिमित्त प्रवासाचे योग येतील. भावंडांकडून लाभ होतील. त्यांच्याशी संबंध चांगले राहतील. महत्वाचे करार करण्यासाठी सध्याचा काळ अनुकूल आहे. लोकांशी संबंध सुधारतील. नवीन ओळखी होतील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात असल्याने आर्थिक स्थिती उत्तम राहील. सूर्याची उपासना सुरू ठेवा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. सप्तमेश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण जोडीदाराला प्रवासाचे योग देईल. आठवड्याच्या मध्यात घरासाठी किंवा कुटुंबासाठी काही करण्यामध्ये आनंद मिळेल. तृतीयेश व्ययेश गुरु पंचम स्थानामध्ये वक्री असल्याने मुलांचा कलेच्या क्षेत्रामध्ये काही करण्याकडे कल राहील. मुलांना लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतात. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे, मात्र फिरतीचे योग जास्त येतील. व्ययस्थानातील अष्टमेश रवी आरोग्याबाबत काही चिंता निर्माण करू शकतो. तसेच षष्ठेश बुध देखील व्ययस्थानात आलेला आहे. जर तुम्ही आधीपासूनच आजारी असाल तर या आठवड्यामध्ये त्रास वाढण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणानिमित्त परदेशी जायचा विचार करत असलेल्या जातकांसाठी तशा संधी उपलब्ध होतील. चतुर्थेश लाभेश मंगळ सप्तम स्थानात आहे. घरातील वातावरण उत्साही राहण्यासाठी हा मंगळ मदत करेल, मात्र अधूनमधून वादाचे प्रसंग येऊ शकतात. घरासंबंधित अडकलेली कामे पूर्ण होतील. जर नवीन घर घेण्यासंबंधी विचार करत असाल तर त्यातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. भागीदारी व्यवसायापेक्षा किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. पंचमेश दशमेश शुक्र धनस्थानात आहे. हा शुक्र नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले ठेवेल. नोकरीमध्ये धनलाभाचे योग येतील. राशीस्वामी शनी देखील धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. राशीस्वामी शनी तुमच्या अडकलेल्या कामांना पूर्ण करण्यासाठी मदत करेल. पैशाअभावी अडकलेली कामे पूर्ण होतील. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. षष्ठेश चंद्राचे धनस्थानातील होणारे भ्रमण नोकरीमध्ये धनलाभाचे योग देईल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहणार आहे. आठवड्याचा उत्तरार्ध कुटुंबासोबत घालवता येणार आहे. धनेश लाभेश गुरु चतुर्थ स्थानामध्ये वक्री आहे. तुमच्या बऱ्याच इच्छा या आठवड्यामध्ये पूर्ण करण्याकडे तुमचा कल राहील. घर तसेच वाहनासंबंधित कामे पूर्ण होतील अथवा काही नवीन खरेदी कराल. भाग्येश चतुर्थेश शुक्र लग्नस्थानात असल्याने भाग्योदयाचे योग येतील. तुम्ही करत असलेल्या कामाला भाग्याची साथ मिळेल. त्यामुळे अडचणींवर मात करून तुम्ही यशस्वी व्हाल. राशीस्वामी शनीची देखील तुम्हाला उत्तम साथ मिळणार आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवावे लागणार आहे. तुमच्याकडून खर्च जास्त होतील. तृतीय दशमेश मंगळ षष्ठ स्थानामध्ये वक्री आहे. नोकरीनिमित्त प्रवास घडतील.
नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुमच्या रागावर मात्र तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागणार आहे. पंचमेश अष्टमेश बुध लाभस्थानात आहे. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले मिळेल. मुलांची प्रगती तुमच्यासाठी सुखावह असेल. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. कामात वाढ होईल, त्यामुळे आर्थिक स्थिती उत्तम राहील. सप्तमेश रवी सध्या लाभस्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये लाभ होतील. खास करून सरकारी कामाशी संबंधित व्यापाऱ्यांना जास्त फायदा होईल. साडेसातीच्या मधल्या टप्प्यातील हा कालावधी तुमच्यासाठी अनुकूल आहे. भाग्येशाची साथ मिळाल्याने तुम्हाला पुन्हा नवीन आशा मिळतील. आपल्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी गेल्यास अजून फायदा तुम्हाला लाभेल. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. पंचमेश चंद्राचे तुमच्या राशीतील भ्रमण आरोग्यामध्ये सुधारणा करेल. तुमच्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये वाढ करेल. आठवड्याच्या मध्यामध्ये धनलाभाचे योग येतील. भावंडांच्या भेटीचे योग देखील येऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी घरी राहणे पसंत कराल. राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मदत करेल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. छोटे प्रवास या आठवड्यामध्ये जास्त होतील. जनसंपर्कामध्ये वाढ होईल. धनेश भाग्येश मंगळ पंचम स्थानात आहे. कलाकारांना कामाच्या नवीन संधी प्राप्त होतील. धनलाभाचे योग येतील. तसेच कामानिमित्त प्रवास देखील होतील. संततीमुळे भाग्योदयाचे योग येतील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येणार आहे. तृतीय षष्टमेश शुक्र व्ययस्थानात आहे. प्रवासामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. प्रवासामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. तसेच अष्टमेश आणि व्ययेश एकत्र व्ययस्थानात असल्याने या आठवड्यामध्ये तब्येतीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा केल्याने मनस्वास्थ्य चांगले राहण्यास मदत होईल. चतुर्थेश सप्तमेश बुध दशम स्थानात आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. वैवाहिक सौख्य साधारण लाभेल. जोडीदार कामामध्ये व्यस्त राहू शकतो. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. षष्ठेश रवी दशम स्थानात आहे. नोकरीमध्ये धनलाभाचे योग या आठवड्यात येतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. सरकारी कामे पूर्ण होण्यासाठी मदत होईल. खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये जास्त राहील. तुमच्या तब्येतीची काळजी घेणे या आठवड्यामध्ये तुम्हाला आवश्यक आहे. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.